आज आपण बनवणार आहे मोड आलेल्या मटकीची पिवळी भाजी. त्यासाठी लागणारे साहित्य: हिंग, मिरच्या 1-2, कढीपत्ता, एक मोठा कांदा बारीक चिरलेला, हळद, मीठ, पाणी, कोथिंबीर आणि मोड आलेली मटकी पाव किलो. इथे मी घरामध्ये मोड आणलेली मटकी चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तुम्ही बाजारातली मटकी पण वापरू शकता, पण चांगले स्वच्छ धुवून घ्या. पातेल्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेतलेले आहे. त्यामध्ये पहिल्यांदा हिंग, त्यानंतर मिरची, ते चांगले परतून झाले की कढीपत्ता, त्यानंतर त्यामध्ये एक कांदा बारीक चिरलेला, तो चांगला परतून घ्यायचा. गॅस मोठा अजिबात करायचा नाही, बारीक गॅस करून कांदा चांगला परतून घ्यायचा, त्यामुळे भाजीला चव छान येते. हे बघा, मी गॅस बारीक केलेला आहे. उगीचच मोठा गॅस करून कांदा जाळत बसायचे नाही. त्यानंतर हळद आणि मीठ हे पण चांगले परतून घ्यायचे. कोणतीही भाजी करताना गॅस बारीकच ठेवायचा, म्हणजे फोडणी आपली करपत नाही. अंदाजानुसार गॅस कमी जास्त करत राहायचे आपण. आता यामध्ये मोड आलेली मटकी ती पण चांगली परतून घ्यायची. चांगली परतत राहायची अगदी तेल सुटेपर्यंत. आता थोडासा गॅस आपण मोठा केला तरी चालतो. चांगले तेल सुटेपर्यंत परतले ना की भाजीला या चव छान येते. याच कांद्यामध्ये तेलामध्ये आपली मटकी चांगली भाजून निघली पाहिजे. बघा, आता गॅस मी मोठा करून मटकी चांगली परतून घेत आहे. छान परतून घेतच राहायचे त्याला. परतून झाले की त्यानंतर पाणी मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर चांगले परतून एक चांगली उकळी काढून घ्यायची. उकळी येईपर्यंत गॅस मोठा ठेवायचा. आता चांगली उकळी आलेली आहे. टोपण झाकून गॅस बारीक करून घ्यायचा आणि चांगले शिजवून घ्यायचे. अधूनमधून परतवायचे त्याला. त्यानंतर परत एक 2-3 मिनिटे झाकण लावून शिजवून घ्यायचे. त्यातले पाणी पूर्ण सोकल्यानंतर भरपूर कोथिंबीर घालून सर्व करा. लहान मुलांना तरी ही भाजी खूपच आवडणार. कमी सामानाचा वापर करून पण आपण भाज्या रुचकर बनवू शकतो. आळणी आणि तुपकट ही मोड आलेल्या मटकीची भाजी मुलेच काय मोठे सुद्धा आवडीने खातात. एकदा नक्कीच करून बघा, ही भाजी खूप छान होते. Thank you.
Like, comment, and subscribe.